सांगू इच्छितो की परत काय करा, ही सात आठ नऊचा पाऊस पडल्याच्या नंतर अकरा बारा आणि तेरा तीन दिवस उघड राहणार आहे. पण राज्यामध्ये मात्र तेरा जूनपासून ते सतरा जून मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी अतिवृष्टी देखील होईल, काही काही ठिकाणी पूर देखील परिस्थिती राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे तेरा जून ते सतरा जूनच्या दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून जर सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं, ज्यांची शेतीची कामे राहिली असेल तर तुम्ही काय करा, ह्या म्हणजे आणखी सहा तारखेपर्यंत करून घ्या. ज्यांच्या श- जमिनीमध्ये ओल असेल तर तुम्ही पेरणीचा निर्णय स्वतः घेऊ शकता. आणि खास करून या ठिकाणी आल्याच्या नंतर म्हणलं, या ठिकाणी तुम्हाला एक सांगू इच्छितो की दोन हजार एकोणीस वीसला ही बाग लावली होती आणि या ठिकाणी आता म- म्हणजे या पंचवीसला आल्याच्या नंतर पाहू शकता एवढ्या लिंबुनीचे झाड आहे. आणि या ठिकाणी खास करून अंदाज दिलेला आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, मी म्हणलो होतो ना एकतीस पासून ते सहा जूनपर्यंत असं वारं सुटणार आहे, तर हे वारं सुटलं पाहू शकता. पण राज्यात तुम्हाला सांगतो आज आहे तीन जून, म्हणजे आज तीन जून तीन जूनला देखील महाराष्ट्रामध्ये.